कोराडी पोलीस ठाण्याअंतर्गत मालमत्तेच्या वादातून एका व्यक्तीने साथीदाराच्या मदतीने आपल्या मोठ्या भावाचीच हत्या केली. हत्या केल्यानंतर मृतदेह पुरण्यात आला. पोलिसांनी आरोपी भाऊ आणि त्याच्या साथीदाराला अटक केली आहे. चंदन दीपचंद हिंगणकर वय वर्षे 40 आणि सरानी मनोहर कवडू दूधबर्वे वय वर्षे 48 अशी आरोपींची नावे आहेत. तर विलास हिंगणकर वय वर्षे 50 असे मृतकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार हिंगणकर बंधूंचे आईवडील महावितरणमध्ये कार्यरत होते. निवृत्तीनंतर मिळालेल्या पैशांतून त्यांनी कोराडी येथील सुरादेवी येथे 4 एकर जमिनीवर सिमेंटच्या विटा तयार करण्याचे काम सुरू केले. वाळू आणि खडी वाहतूक करण्यासाठी टिपरही भाड्याने घेण्यात आले. हा व्यवसाय विलासद्वारे पाहिला जात असे. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. काही काळ हा व्यवसाय तोट्यात चालला होता. विलासने वडोलीपार्जित मालमत्ता विकून कर्जही घेतले होते. चंदनने हिशोब विचारल्यावर मृतक विलास हा चंदनसोबत मारहाण करायचा. वडोलोपार्जित मालमत्तेतही हिस्सा विलासने चंदनला दिला नाही. यामुळे चंदनने विलासला मारण्याचा कट रचला. 8 जून 2023 रोजी रात्री चंदन आणि मनोहर यांनी विलासचा धारदार शस्त्राने खून केला. दुसऱ्या दिवशी शौचालयासाठी खड्डा खोदण्याच्या बहाण्याने जेसीबीचा वापर करून खड्डा खोदून त्यात मृतदेह पुरण्यात आला. परिसरामध्ये बाहेरील लोकांची ये-जा नसल्याने घटनेची माहिती कोणालाच मिळाली नाही. विलास पत्नीलाही मारहाण करायचा. त्यामुळे 2017मध्ये त्याची पत्नी त्याला सोडून मुलगा आणि मुलीसह माहेरी राहते. त्यामुळे विलासच्या पत्नीलाही घटनेची माहिती मिळू शकली नाही. गेल्या काही दिवसांपासून विलास अचानक बेपत्ता झाल्यामुळे त्याच्याशी संबंधित लोकांनी चंदनशी विलासची चौकशी सुरू केली. मात्र चंदनने अनेकदा उडाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे विलासचा काही परिचितांनी याची माहिती परिमंडळ 5चे DCP Niketan Kadam यांच्या पथकाला ही माहिती दिली. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी कारवाई केली. ASP Santosh Khandekar यांनी चंदनला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. सुरुवातीला तो उडाउडवीची उत्तरे देऊ लागला. मात्र पोलीस कडकपणा दाखवल्यानंतर त्याने मनोहरच्या मदतीने विलासची हत्या केल्याची कबुली दिली. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढण्यासाठी परवानगी घेतली. त्यानंतर पोलिसांनी तहसीलदारांच्या उपस्थितीत विलासचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी शवविच्छेदन केले आहे. कोराडी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली असून अधिक तपास करत आहेत.